पहिली विनंती आहे याला राजकीय दृष्टिकोनातून बघता शेतकऱ्यांचा वास्तव तुम्ही समजून घ्या नंबर एक याच जिल्ह्यामध्ये देवेंद्र फडणवीस वाचोऱ्याला जळगावला भुसावळला सभेमध्ये बोलले की मी भावांतर योजना कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना देईल परंतु आपण त्याचे साक्षीदार होतात भावांतर म्हणजे भावातला अंतर यांनी भावातला अंतर न देता त्या ठिकाणी केवळ पाच हजार रुपये म्हणजे क्विंटल मागे जर आपण हिशोब केला तर दोनशे रुपये देऊन रोजगार आंबेची मजुरी देखील चारशे सत्तर रुपये आहे दोनशे रुपये देऊन क्विंटल मागे शेतकऱ्याची थट्टा त्या ठिकाणी लावली त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की देवेंद्रजी शब्दाला जागा तुम्ही भावांतर बोलले होते म्हणजे भावातला अंतर तसं पाहिलं तर पंचवीस हजार रुपये विक्टी येतो आपण केवळ पाच हजार रुपये देतात त्यामुळे ती फसवणूक तुम्ही शेतकऱ्याची करतात आणि तरी तुम्ही सुरुवातीला सांगितलं की ई पीक ॲप त्याच्यानंतर तुम्ही सांगितलं की नाही ऑफलाईन करू आणि त्याच्यानंतर तुम्ही सांगितलं की जॉईन उतारे म्हणजे तुम्ही दिरंगाई करताय तुम्हाला द्यायची तर मोक्या मनाने द्या ज्या पद्धतीने उद्धवजींनी कर्जमाफी केली त्यामुळे तुम्ही शेतकऱ्यांची खेळू नका नंबर एक नंबर दोन की पीक विम्याच्या नावाने जे कवच शेतकऱ्यांचं होतं एक रुपयाच्या नावाने तुम्ही शेतकऱ्याची मतं मात्र त्याला बोलून घेतली मात्र त्याला द्यायची वेळ जेव्हा आली पंचवीस टक्के एकवीस दिवस पावसाचा खंड पडल्यानंतर आपण त्याला दिला तो त्याचा हक्क होता तो त्याला मिळाला परंतु पंच्याहत्तर टक्के पीक कापणी प्रयोगाच्या अनुषंगाने चारशे कोटी रुपयापेक्षा जास्त नुकसान त्याचं झालेलं आहे गेल्या अनेक दिवसापासून पीक विमा कंपनी शासनाकडे मागणी करते मात्र शासन प्रीमियम द्यायला तयार नाही ना भरपाई द्यायला तयार नाही राज्य सरकार त्या ठिकाणी चारशे कोटी रुपये कधी देणार जवळजवळ आमच्या जिल्ह्यातल्या लाखो शेतकऱ्यांचा विषय त्या ठिकाणी आहे आणि म्हणून दुसरा विषय जो प्रधानमंत्री पीक विम्याचा आणि तिसरा की जे कापूस लिंबू मोसंबी फळ उत्पादक शेतकऱ्यांचा मागच्या आता शेतकऱ्यांची त्यांनी थट्टाच केली किंवा के लागवडच केली नाही म्हणून त्यांना नाकारले सात हजार शेतकऱ्यांना परंतु करंट म्हणजे मागच्या वर्षीच्या शेतकऱ्यांना अद्याप तो पैसे आले नाही म्हणजे असे चारशे कोटी रुपये फळपीकचे चारशे कोटी रुपये कापूस तूर उडीद बुक सोयाबीनचे आणि जवळजवळ एकशे त्र्याऐंशी कोटी रुपये ठिबकचे हजार कोटी रुपये सरकारला देणं आहे आणि दुष्काळाचे जी निधी भावांतरची वेगळी त्यामुळे या शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात आपण गांभीर्याने घ्या माझी विनंती आहे आणि तुम्ही दिवाळखोरीकडे ने राज्य नेऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नाला बघल जर दिली तर शेतकरी राजा माफ करणार नाही आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या संदर्भात शेतकऱ्यांमध्ये जाऊन त्या ठिकाणी दोन ऑक्टोबरपासून ग्राम स्वराज यात्रा ग्राम स्वराज अभियान ग्रामीण भागातल्या आणि शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन त्या ठिकाणी अभियान करेल आणि सरकारला त्या ठिकाणी या प्रश्नावर देण्यात भाग पाडेल हा गंभीर प्रश्न आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी सरकारकडे अभियान जळगाव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची संख्या नेमकी किती आहे आणि एकीकडे नेते ने जळगाव जिल्ह्यामध्ये दौरा करताना दिसत आहे मात्र शेतकऱ्यांचा प्रश्न कुणीच बोलताना दिसत नाही जळगाव जिल्ह्यात तीन तीन मंत्री आहेत आमदार आहेत मात्र असं असताना पण तुम्हाला वारंवार प्रश्न घेऊन पत्रकार परिषद घेऊन शेतकऱ्यांसाठी ही खरोखर अत्यंत गंभीर बाब आहे मी आपल्याला धन्यवाद देईन की आपण महत्वाचा प्रश्न घेतला चार लाख तूर उडी सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी आहेत की ज्यांचे चारशे कोटी रुपये विम्याचे आणि जो पावांतर योजनेच्या माध्यमातून जी फसवणूक केलेली पाच हजार नावाचे जे सा आश्वासन दिले त्याचे असे चार लाख शेतकऱ्यांचे आणि चोवीस हजार शेतकऱ्यांचे ठिबकचं अनुदान त्या ठिकाणी बाकी आहे कापूस उत्पादक शेतकरी जे आहेत साधारणतः सतरा हजार रेग्युलरचे आणि सहा सहा हजार मागचे म्हणजे असे साधारणतः साठ हजार शेतकऱ्यांच्या हजार कोटी रुपयाची देणी मिनिमम त्या ठिकाणी सरकार आज त्या ठिकाणी टाळाटाळ करताना दिसते आणि खेद आहे तीन, तीन मंत्री अकरा आमदार पैकी दहा आमदार सत्ताधारी पक्षाचे असताना याच्यावर कोणी बोलायला तयार नाही हे दुःख त्या ठिकाणी साधारण पंतप्रधान येऊन गेले मुख्यमंत्री येऊन गेले अजित पवार येऊन गेले मात्र त्यांनी त्यांच्या योजना आणि त्यांच्या गोष्टी केल्या मात्र शेतकऱ्यांच्या केळीचा प्रश्न असून अद्यापही केळीला कुठलाही दर्जा मिळाला नाही त्यावर कोणीच बोलले नाही हेच दुर्दैव आहे की सेवा सदन मध्ये राहणारे गिरीश महाजन सेवाच्याऐवजी मेवाच्याच मागे लागले सागर किनारे सा संध मध्ये देवेंद्र फडणवीसांना शेतकऱ्यांचे दुःखच कळत नाही आहे आणि अजितदादा तर गुलाबी गुलाबीमध्ये त्या ठिकाणी रंगले त्यांना शेतकऱ्यांचे दुःख कळत नाही ते पिंक कपडे घालून त्यांना सगळं गुलाबी दिसते पण काळं कुट्ट अंधकारमय शेतकऱ्यांचे दुःख जीवन त्यांना दिसत नाही खेत त्या ठिकाणी आहे त्यामुळे तिघं मंत्री यांना विसर पडला की काय आणि खरोखर प्रधानमंत्री येऊन यांचं धाडच झालं नाही हे नारपारला केंद्रात येऊन यांचं धाडस धाडच झालं नाही ते आमचे पीक विम्याचे पैसे नाही यांचं धाडच झालं नाही ते आमच्या ना आता द्या त्यामुळे दुर्दैवाने मूळ प्रश्नाला बदल देताना ती मंत्री आणि आमदार जे आहेत यांनी आता गांभीर्याने घेतलं तर ठीक नाही तर आता टीवरावर पळावं लागते मंत्र्यांना रस्त्यावर पळावं लागते दादा आँ... माझ्यात्री मंगेश चव्हाणांनी दोन मुलांना पकडलं नोकरीचं आम्ही कोणत्या मुलांनी पैसे घेतल्याची तक्रार आहे आणि या संदर्भात बोलताना मंगेश चव्हाणांनी तुमच्यावर आरोप केलेला आहे की उन्मेश ठाकरेचा कार्यकर्ता आहे तुमचे फोटो कॉल रेकॉर्डिंग आणि पुरावे माझ्याकडे आहेत आणि हे नोकरीचे जे पैसे घेतलेले मुलांचे ते उन्मेश पाटलांनी परत कोणाकडनं मूर्त घेत आहे कोणाताची वाट पाहत आहे द्या ना मी असो का कुणी असो जर कोणाच्या भावनेशी कोणी खेळत असेल तर ते खपून घेतलं गेलं नाही पाहिजे त्यामुळे मला असं वाटतं की जसं ते संताजी दानाजीचा छत्रपतींचा काळातला किस्सा होता ना पाण्यामध्ये असू द्या आकाशामध्ये असू द्या डोपरामध्ये असू द्या सगळ्या ठिकाणी त्यांना ते, ते दिसतं तसं आता मंगेश चव्हाणांना प्रत्येक ठिकाणी उमेश पाटीलच दिसतो त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे आमदार महोदय आपण ज्या पद्धतीने पिंपळाचा झाला वडाचं पान लावून आपण स्वतः सांगतात त्या बाईटमध्ये की मी असं म्हणत नाही त्यांनाच त्याचं स्पष्टीकरण त्या ठिकाणी दिलं तर आपण जर बाईट आखली त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यामुळे अशा बातमींना आपण महत्त्व देऊ नका उलट गंभीर प्रश्न आहेत त्याच्याकडे लक्ष द्या उलट आमदार साहेब शेतीवर कापसावर विम्यावर बोला कधीतरी किती दिवस या पद्धतीने तुम्ही लोकांचं तुम्ही दुर्लक्ष करणार लोकांना मूळमध्ये बसून जोडून येणार किती दिवस हा बालिशपणा करणार किती दिवस हे मनोरंजन करणार किती दिवस ते खोटे आरोप करणार किती दिवस लोकांना तुम्ही या पद्धतीने लोकांचा तुम्ही कन्व्हिन्स होत नाही लोक तर त्यांना कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करत आहे त्यामुळे माझी विनंती त्यांना ती मूळ मुद्द्याला त्यांनी साथ द्यावी तीस दिवस राहिले शेवटची ती घटिका त्यांनी मोजावी आणि त्याचं संदर्भात त्यांनी त्या ठिकाणी भूमिका घ्यावी आता त्यांनी एक शब्द वापरलेला आहे की ज्या ज्या लोकां त्या तरुणांकडून पैसे घेणाऱ्या आरामखोरांना जनता माफ करणार नाही असा एक शब्द प्रयोग केला आता कळेल ना आता कोण आरामखोर आहे जनता दाखवेल ना बरोबर आहे का म्हणून तुम्ही घाबरता येत नाही जनता दाखवेल साठ दिवस कोण आरामपूर आहे त्यामुळे माझी यामध्ये विनंती आहे की मला तो शब्द करायचा आणि मी करून काढून टाकेल तो, तो बोलण्यातून मला या सगळ्या संदर्भामध्ये की कोणी किती विदाऊट नंबरच्या गाड्या विकल्या कोणी किती बोगस इन्शुरन्स काढले कोणी किती जमिनीचे कसे दिले मला वैयक्तिक व्यवहारात आणि खोलात जायचं नाही पण उलट ते ज्या पद्धतीने बोलत आहेत त्या संदर्भात तो हॅबिट्यूल क्रिमिनल आहे जो व्यक्ती सापडला आहे उलट माझी मी पोलिसांना सूचना केल्या की चौकशी कसून करा आणि ते बघा त्या संदर्भात काय काय कारण की तीनदा यापूर्वी त्याने असेच प्रकार केले आहे तो काही शिवसेनेचा कार्यकर्ता नव्हता त्या ठिकाणी कोणीही गळ्यात काही टाकून फोटो व्हायरल केला आणि म्हणेन मी या पक्षाचा असं होत नसतं का त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही काम करून न्याय द्या तीस दिवस राहिले दुधाचं अनुदान द्या साहेब तिकडे लक्ष घाला जेवढा वेळ तुमचा जो आहे फालतू गोष्टी तर अशा पद्धतीने वाईट आणि वेळ टायला दुधाचं अनुदान का देत नाही कापसाचा का फरक देत नाही का सोयाबीनचं अनुदान देत नाही का म्हणून त्या ठिकाणी नारपारला शाश्वत निधी त्या ठिकाणी देऊन गिरणीत किती पाणी येतं याचा अभ्यास करा साहेब नारपारवर बोलताना तुम्हाला लोक हद्दपार करतील त्यामुळे मूळ प्रश्नाला बगल देऊन आमदार साहेब लोक कन्व्हिन्स होत नाही तर कन्फ्यूज होण्याचा जो प्रयत्न करत आहेत मला असं वाटतं की हा प्रयत्न त्यांचा केळीवान आहे त्यामुळे त्यांनी मूळ मुद्द्यावर यावं अन्यथा तुम्हाला जे बोललेलं आहे लोकं त्यांना लागत